नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. राहाता शहरात सार्वत्रिक निवडणुकीला सुरुवात झाली आहे. आज जर आपण बघितलं तर प्रत्येक प्रभाग वाईज या ठिकाणी नारळाचा कार्यक्रम संपन्न होतोय. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 4 मध्ये. या ठिकाणी नारळाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार आता जोमात सुरू झाला आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत. कसा प्रचार चालू आहे, कुठलं विजन घेऊन आपण नागरिकांच्या समोर जात आहात? आपल्या सोबत आहेत निकाळे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
काय विजन आहे, काय विजन घेऊन आपण समोर जात आहे?
आमचं विजन विकासाचं विजन आहे. हा जो प्रभाग क्रमांक 4 आहे, या प्रभागामध्ये अण्णाभाऊ साठेनगर, आंबेडकर नगर, गौतम नगर, अंबिकानगर, गाडेकर वस्ती असा हा संमिश्र मतदारसंघ आहे. या मतदारसंघाकरता राज्याचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या जिल्ह्याचे नेते, युवा नेते सन्माननीय सुजयदादा यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक संपन्न होत असताना त्या निमित्ताने आमचा जो मुद्दा आहे, नामदार साहेबांनी मतदारसंघामध्ये शेतकरी असेल, शेतमजूर असेल, व्यापारी असेल, विद्यार्थी असेल, जे काही समाजातले घटक आहे, प्रत्येक घटकाकरता त्यांनी काम केलेलं आहे. या प्रभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर या प्रभागामध्ये आंबेडकर नगर येत आहे. या आंबेडकर नगरमध्ये साहेबांनी केंद्र सरकारची जवळजवळ 300-400 घराची घरकुल योजना मागच्या वेळी राबवलेली आहे. म्हणजे 8 वर्ष झाले त्याला. त्याच्यानंतर त्याचं जे उर्वरित काम होतं ते उर्वरित काम म्हणजे जवळजवळ 50 घरांचं काम, ज्यावेळी ती योजना सुरू झाली त्यावेळी ती योजना सुरू झाल्यानंतर आणि सत्तांतर झाल्यानंतर ती योजना थांबली आणि थांबल्यामुळं त्याची काही जी ग्रँट असेल, तो निधी असेल, तो मागे गेला. पण 50 घरं अपूर्ण होते आणि हे जे 50 घरं अपूर्ण होते, आम्ही आदरणीय नामदार साहेबांना, सन्माननीय सुजयदादांच्या कानावर ही गोष्ट घातली, परंतु त्याचा निधी उपलब्ध नव्हता. मग सुजयदादाने स्वतःच्या खर्चाने ते उर्वरित काम करून 48 लोकांना घरकुल उपलब्ध करून दिलं. त्याचबरोबर आंबेडकर नगरमध्ये आता जी काही जागा आहे, म्हणजे जी घरकुल योजना राबवली, त्या घरकुल योजनेच्या माध्यमातून 20% जागेवरती गार्डन टाकावं लागतं असा नियम आहे आणि त्या 20% जागेवरती आता गार्डनचं जे आरक्षण पडलेलं होतं ते गार्डनचं विकास करण्याकरता साहेबांनी जवळजवळ 55 लाख रुपये दिलेले आहे. मग त्या ठिकाणी विकास चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आणि त्यानंतर आता जे आहे अण्णाभाऊ साठेनगर, त्याच्याकरता सुद्धा विकासाचं विजन ठरलेलं आहे. त्यांच्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या समस्या रात्री जी बैठक झाली त्यावेळी आम्ही साहेबांच्या कानावरती घातलेला आहे, त्याला एकदम साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे तो काही छोटासा भाग आहे, त्याला सुद्धा विकासाच्या गंगेमध्ये समाविष्ट करून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर गौतमनगर असेल, गौतमनगरमध्ये ज्यावेळी शासनाचं फतवा निघाला की अतिक्रमण काढायचे, सगळीकडे अतिक्रमण काढली गेली. आम्ही साहेबांना विनंती केली, 2 वेळा साहेबांच्याकडे गेलो, साहेबांकडे नुसतं राहत्यातच भेटलो नाही, आश्वी या ठिकाणी गौतमनगरचे सगळे नागरिक घेऊन गेलो, साहेबांना विनंती केली का हे थांबलं पाहिजे. त्या ठिकाणी गौतमनगरला सुद्धा संरक्षण देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे हे अंबिका नगर आहे, याचे छोटे मोठे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही कालही कानावरती घातलेला आहे. ते रोड सुद्धा आपला चांगला झालेला आहे. म्हणजे मागच्या वेळी जे विकासाचे कामं आपण केले त्याचा आजही फायदा होतो. आणि आता जर उद्या आम्हाला सत्ता मिळेल तर आमच्याकडे राहता शहर सुंदर शहर असं एक व्हिजन आहे आणि ते व्हिजन आम्ही आता थोड्याच दिवसात लोकांपर्यंत अजेंडा आपल्या याच्या जाहीरनामा आपल्या अजेंडाच्याच वतीने आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत. आणि साहेबांनी खरोखर या शहराला म्हणण्यापेक्षा शिर्डी विधानसभेला राज्यामध्ये एक आदर्शवत असा विधानसभा मतदारसंघ आहे असं त्यांनी सिद्ध केलेलं आहे. परंतु समस्या संपत नाही. या समस्या सोडवण्याच्या दृष्टीने साहेब म्हणजे राज्याचं नेतृत्व करत असताना आठवड्यातून 3 दिवस मतदारसंघामध्ये राहतात, हे असे एकमेव मंत्री आहेत. तर अशा मंत्र्यांच्या मागे दादा तर पूर्ण वेळ देतात. असे जर व्यक्ती आपल्याला लाभलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक होत आहे तर माझी जनतेला एक आव्हान आहे की आपण विकासाचं व्हिजन बघून ज्याच्याकडे विकासाची दृष्टी आहे, जो विकास करू शकतो, जो राज्यातून पैसे आणू शकतो आणि मतदारसंघाचाच नव्हे तर वाड्या वस्त्यावरचा, शहराचा, खेड्याचा विकास करू शकतो, अशाच व्यक्तीच्या पाठीशी उभं राहून त्यांची मान राज्यामध्ये कशी उंचावेल असा प्रयत्न केला पाहिजे. आणि मी या प्रचार फेरीच्या निमित्ताने सर्व जनतेला विनंती करेल की भारतीय जनता पार्टीच्या वतीने हे निवडणूक लढवत आहोत आणि आपलं चिन्ह कमळ आहे. संपूर्ण शहरामध्ये 2 ठिकाणी शिवसेना आहे. तर ह्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावं आणि विकासाचं विजन त्यांनी ते स्वीकारावं अशी मी विनंती करतो आणि कमळाला मतदान करावं अशी एक विनंती करून या ठिकाणी थांबतो.
आदेश साहेबांनी जे दिले तर त्यामध्ये बिबट्याचा जो संचार झाला आपल्या ह्या परिसरामध्ये, खूप बिबट्याची संख्या वाढली, त्याच्यावर चर्चा झाली. विकासाच्या कामावर काही चर्चा झाली, साहेबांनी काय कामं केले त्याच्यावर चर्चा झाली आणि अशाप्रमाणे आमच्या वस्तीवर जी बैठक झाली त्या जवळजवळ 2 तास ती बैठक चालली, त्यामध्ये अनेक विकासाचे मुद्दे समोर आलेले आहेत. प्रभाग 4 मधील उमेदवार अध्यक्षपदाकरता डॉक्टर स्वाधीन किसनराव व सौ निकाळे अर्चना भीमराज व श्री डॉक्टर विजय सदाफळ विजय पुंडलिक हे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत आणि हे तिन्ही उमेदवार चांगल्या प्रकारे काम करतात, त्यांचं विजन चांगलं आहे. नामदार साहेबांनी त्यांच्यामार्फत आपल्या या प्रत्येक प्रभागामध्ये मुर्मीकरण असेल, खडीकरण असेल, डांबरीकरण असेल, अनेक विकासाचे कामं प्रत्येक प्रभागामध्ये हायमॅक्स लाईट असतील, सौर ऊर्जेवरचे लाईट असतील आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चांगल्या प्रकारचे कामं या ठिकाणी झालेले प्रत्येक प्रभागामध्ये. विशेष म्हणजे आपल्याकडे जो पाऊस जो जास्त झाला त्या पावसामुळं शेतकऱ्यांच्या अतोनात असं नुकसान झालं, त्यामुळं नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणामध्ये साहेबांनी शेतकऱ्यांना दोनदा दिलेली आहे, मागूनही परत पैसे आलेले आहेत आणि आपल्या कात नदीलाही भरपूर पाणी आज जवळजवळ 3-4 महिन्यापासून पाणी सुटलेलं आहे. वीरभद्र महाराजांचं मंदिराचं सुद्धा सुशोभीकरण साहेबांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे, त्या ठिकाणी गर्दी वाढलेली आहे. वीरभद्र महाराजांच्या मंदिराच्या पाठीमागे जो बाजारतळ आहे, पुढील आहे, तिथं डांबरीकरण, खडीकरण, काँक्रिटीकरण चांगल्या प्रकारे हे काम चालू झालेलं आहे. रस्त्यांचे कामं चांगले झालेले आहेत. तर कामं इतके झाले तर कामं शिल्लक राहिले नाही आणि विरोधकांना काही मुद्दे राहिलेले नाही, त्याच्यामुळे विरोधक फक्त मतं मागतात पण पुढं काय करणार आहे ते काही सांगू शकत नाही. म्हणून आपले जे उमेदवार आहे, सक्षम उमेदवार आहे, नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हे सर्व उमेदवार आहे. त्यांची खूण आहे कमळ, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहे आणि त्यांना आपण भरघोस मताने निवडून द्यावं आणि कमळासमोरचं बटन दाबून आपण विकासाचा हा मुद्दा आपल्या पुढं आलेला आहे आणि या विकासाचं ध्येय डोळ्यापुढं ठेवून जनतेने सुद्धा नामदार साहेबांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास ठेवून ह्या उमेदवारांना निवडून द्यावं असे मी सर्व जनतेला प्रार्थना करतो.
निश्चितच युवकांचा फार मोठा उत्साह आहे मतदारसंघामध्ये. त्याचं कारण हे आहे की यावेळेस डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी तरुणांना निवडलेलं आहे, तरुणांना संधी देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे निश्चितच तरुणांच्या हातात तरुणांचा उत्साह खूप वाढलेला आहे या निवडणुकीमध्ये. आणि एक काळाची गरज आहे की येणाऱ्या काळामध्ये तरुण पिढीचं नेतृत्व आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे आणि त्यांच्या हाती सत्ता देऊन आपण एक उज्ज्वल भविष्याकडे एक वाटचाल केली पाहिजे, विकास कामांना प्राधान्य दिलं पाहिजे. आणि निश्चितच भारतीय जनता पार्टीचा हा मंत्र आहे की विकास हाच अजेंडा आहे. आणि दुसरी गोष्ट जर नामदार साहेबांच्या बाबतीत सांगायचं गेलं की तर असं कुठलंही काम नाही की जे या मतदारसंघात झालेलं नाही. अनेक विकास कामं आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पाणी आहे, स्ट्रीट लाईट आहे, सोलर लाईट आहे, ते अनेक कामं राहता शहरामध्ये साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. एक छोटंसं त्यांचं मागच्या मी नामदार साहेबांचं उदाहरण सांगतो. मागच्या महिन्यामध्ये आपल्याकडे अतिवृष्टी झाली होती आणि त्यामध्ये आमच्या रांजणगाव रोडला जो साई कॉलनी हा एरिया आहे तिथे अनेक जणांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं. त्यावेळेस साहेबांचा नुकसान पाहणी दौरा होता, साहेब तिथे आले त्या ठिकाणी आणि साहेब अक्षरशः पाण्यातून चालत जाऊन शेवटच्या घरापर्यंत जाऊन त्यांनी अनेक नागरिकांची विचारपूस केली. म्हणजे इतकी साहेबांची आत्मीयता प्रत्येक मतदारसंघातील नागरिकांविषयी आहे आणि तितकंच प्रेम प्रत्येक नागरिकाचं साहेबांविषयी आहे. म्हणूनच या ठिकाणी की ही जे विकास कामं चालू आहेत ही अविरतपणे राहत्यामध्ये चालू आहे आणि यापुढे चालू राहणार आहे. तर माझी सर्व मतदारांना विनंती आहे की आपण साहेबांचं मार्गदर्शन साहेबांना साथ देऊन त्यांना त्यांचं मार्गदर्शन स्वीकारावं आणि येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे सर्व उमेदवार आहेत त्यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्या सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करावं.
मी संगीता धनंजय निकाळे, माजी नगराध्यक्ष. राहाता शहराचा विकास करण्यासाठी नामदार साहेबांच्या पाठीशी उभं राहिलं तरच राहत्याचा हा भरभरून विकास होतो. याचं साक्षात उदाहरण म्हणजे 2006 ते 2015 पर्यंत झालेला राहत्याचा विकास. आपण आपलं नामदार साहेबांचं नेतृत्व थोडं जरी हललं तरी आपल्या राहत्याचा विकास होतो की नाही हे मागच्या 7-8 वर्षात आपण अनुभवलंय. तरी मी माझ्या सर्व नागरिक बंधू भगिनींना एकच विनंती करीन की नामदार साहेबांनी आपल्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये कमळ या चिन्हासाठी जे उमेदवार निवडलेले आहेत त्यात आपले तरुण तडफदार स्वाधीनजी गाडेकर हे डॉक्टर आहेत. त्यांच्या कलाशैलीने, त्यांच्या गुणवत्तेने आणि त्यांच्या योगदानाने ते परिपूर्ण भरलेले आहेत. त्याच्यामुळे ते गावाचा विकास कसा करतील यात काहीच शंका नाही. दुसरे उमेदवार आहेत आमची जाऊबाई. आमच्या घरात हे नगराध्यक्षपद आम्ही भूषवलं. आम्ही प्रत्येक घरात जाऊन प्रत्येकाच्या समस्या विचारून प्रत्येकाचे कामं केले, यात तीळ मात्रही शंका नाही आणि हे सांगण्याची गरजही नाही.
तरी आमची जाबाईला कमळ या चिन्हासाठी आपण सर्वांनी मतदान करावं. तिसरे उमेदवार आहेत विजय पुंडलिक सदाफळ, हेही माजी नगरसेवक होते, त्यांनाही नगरसेवक पदाचा चांगला अनुभव आहे आणि या विकास कामासाठी आपण सर्वांनी आम्हाला हातभार लावावा आणि कमळ या चिन्हापुढे बटन दाबून नामदार साहेबांच्या मताधिक्य वाढवावे, एवढीच मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करील आणि थांबेल.